चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आणि एकच करा, एक म्हणजे गाईची सेवा करा, दुसरी म्हणजे माझ्या या शेतकऱ्याची सेवा करा, आणि तिसरी म्हणजे ज्याच्या जीवावर तुम्ही आम्ही जगतोय त्या सीमेवरती जे जवान खऱ्या अर्थानं देशाचं रक्षण करतायत त्यांची सेवा करा. माय आपलं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. कारण खऱ्या अर्थानं जर तुमचा आमचं आज जर कोणी संरक्षण करत असेल, जर आपण या ठिकाणी आनंदामध्ये आपल्या गावामध्ये आपल्या घरामध्ये जर आराम करत असू, शांत बस, समाधानाने जर राहत असू, तर त्याला कारण फक्त सध्या सध्याच्या घडीला एकमेव त्याला कोण कारण असतील तर ते म्हणजे माझे जवान. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. त्यांच्यासाठी एक गीत सादर करतो आणि माझी सेवा संपवतो. ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या. तो सीमेवरचा जवान प्रत्येक गोष्ट आठवत असतो, आपल्या घरातली, आपल्या आईला आठवत असतो, आपल्या वडिलाला आठवत असतो, आपल्या बायकोला आठवत असतो, आपल्या मुलाला आठवत असतो. हा, हे सगळं जरी आठवत असेल पण तो मात्र तिथे सीमेवरती असतो, तो फक्त तुमच्या आमच्याकरता. आणि म्हण्या म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी हे गायलं पाहिजे. मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाव जा, मेरे दोस्तों को सलाम दे, मेरे गांव में है जो वो गली, वहां रहती है मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे. काय शब्द आहे माय बाप. हा? वही थोड़ी दूर है घर मेरा, वहां कहती है मेरी बूढ़ी माँ, मेरे माँ को मेरा पयाम दे, उसे उसके बेटे का नाम दे, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा. हो, काय जीवन आहे मायबाप. आणि म्हणून खऱ्या अर्थाने एवढं ह्या गीतामध्ये जे शब्द आहेत ना मायबाप, ते ते अनुभवतात बरं का. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांची आपण आठवण केली पाहिजे प्रत्येक कीर्तनामध्ये. खऱ्या अर्थानं नुसतं कीर्तनात नाही तर तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्यांच्यासाठी एक वेगळा रिकामा कप्पा असू द्यावा आणि त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी तेवढी जागा असू द्यावी. झाली मायबाप सेवा, बस एवढंच करा.
वा, क्या बात.
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा, हा तुका म्हणे होता ठेवा,
जय हो. हरी तो या भावा सापडला, तो या भावा सापडला, सणत दरुष हरिनी हालाभ, हरी सणत दरुष निहालाभ,
तोया भावा सापडला, तो भावा सापडला,
हरी सणत दरुष निहाला
संत दर्शा निहाला संत दर्शन निहाला
हरी पद्मनाभ हरी जोडिला आ हरी पद्मनाभ हरिनाभ हरिनाभ नाभ हरी पद्मनाभ पद्मनाभ आन पद्मनाभ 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 हरी पद्मनाभ जोडला जोडिला संत तरुष निहाला संत तरुष निहाला.
हे पद्मनाभ पद्मनाभ जोडीला हे पद्मनाभ हे पद्मनाभ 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 आ हरे हरी हा पद्मनाभ हा पद्मनाभ हा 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 हा
वा वा वा. हरी पद्मनाभ जोडीला सळता दर्श निहालाभ, सळता दर्श निहालाभ, हरी निहालाभ, हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
जोडला पददर्श निहाला संत निहाला विठ्ठल हा बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध
बोलिलेले करू वेडे बा.
उठू नका, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.
नाही विचारिला. हा तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम.
तुकाराम.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.